SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्ट्याचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी झुंजारराव पाटील यांनी सभासदांना चौदा टक्के लाभांश देणार असल्याचे जाहीर केले. सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे होते. यावेळी माजी नगराध्यक्ष झुंजारराव शिंदे, संस्थेचे chairman Annasaheb Halunde, vice chairman Marutirao Sawant, general manager Sunil Patil, संचालक राजू पाटील, माणिकराव पाटील, दीपक शिंदे, समीर गायकवाड, गौतम धनवडे, महेंद्र वीरभक्त, जयित देवळे, सुमित्रा पाटील, दीपाली पाटील, केशव माळी, नारायण काका पाटील, अंकुश मदने, प्राचार्य सुभाष पाटील, डॉक्टर वंदना पाटील, झीनत आत्तार, धैर्यशील शिंदे, योगेश वग्यानी, वरदराज शिंदे, संदीप हालुंडे, संदीप तांबवेकर, यशवंत खोत, भगवान लोखंडे यांच्यासह सभासद, नागरिक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी पी एस I पदी निवड झाल्याबद्दल स्नेहल डहाळे, चंद्रप्रभनाथ सोसायटी चेअरमन योगेश वग्यानी, संजय चौगुले, ग्रामसेवकपदी निवड झाल्याबद्दल सदिक मुजावर, टॅक्स कन्सल्टंट असोसिएशनच्या खजिनदारपदी निवड झाल्याबद्दल माधव कुलकर्णी, एन सी सी प्रतिनिधी तनिष्का बोदले, कोल्हापूर पोलीसपदी निवड झाल्याबद्दल दया मदने, बारावी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल वैष्णवी देसावळे, बारावी कॉमर्समध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल गौरम्मा नागराळे, दहावी परीक्षेतील यशाबद्दल आर्यन माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अविनाश वीरभद्र यांना आदर्श कर्मचारी पुरस्कार देखील देण्यात आला. स्वागत चेअरमन अण्णासाहेब हालुंडे यांनी केले. प्रास्ताविक झुंजारराव पाटील यांनी केले. सूत्रसंचलन संचालक गौतम धनवडे यांनी केले. आभार सुनील पाटील यांनी मानले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर रुगडे, आष्टा.